ज्यावेळेस एखादी गोष्ट आपण लोकांना देऊ शकलो नाही, कुठेतरी आपलं अपयश झाकण्यासाठी किंवा पुढचा कसा चुकीचा आहे हे दाखवण्यासाठी काही लोक हे नेहमी वळवळ करतात. आज हल्ली किंवा पूर्वी वळवळ करणारे कुठले किडे असतात हे तुम्हाला परत सांगायची मित्रांनो गरज नाही. पण का ही अशी वळवळणारी प्रवृत्ती आहे, ही वळवळणारी प्रवृत्ती कालपासून मित्रांनो ऍक्टिव्ह झाली आहे. तेच कारण आहे, कारण 65 वर्षामध्ये जो प्रश्न रखडला होता तो प्रश्न ह्या 2 वर्षामध्ये मार्गी लागला. ही यांचं दुखणं आहे. यांचं दुखणं म्हणजे अवघड जागचं दुखणं आहे. कुणाला दाखवता येत नाही आणि सांगता येत नाही, पण त्याला सारखं खाजवावं लागतं, नाही खाजवलं तर बैचेनी होते. ही यांची अशी अवस्था आहे. मित्रांनो, सर्वांना रामकृष्ण हरी आणि सर्वांना नमस्कार. आपल्याला आज याच विषयावरती मित्रांनो 10 मिनिट विश्लेषण करायचं आहे. तो मुद्दा तेवढा महत्वाचाच आहे. आता मराठ्यांना आरक्षण दिलं जे 10 ते 12 मराठा मुख्यमंत्र्यांनी करून दाखवू शकले नाहीत, ते हे सुवर्ण क्षणाचे मानकरी होऊ शकले नाहीत, पण एका ब्राह्मण व्यक्तीनं या ठिकाणी आरक्षण दिलं, ही यांची पहिली अडचण आहे. दुसरी अडचण हे की समाजाकरता आम्ही ही सुद्धा मागणी पूर्ण करू शकलो नाही, ती इतिहासामध्ये जमा होईल आणि एका ब्राह्मणाने परत तो विश्वास लोकांसमोर संपादन करून दाखवला आणि लोकांचा जे काही समज होता तो सपशेल फेल केला, हे दुसरं कारण आहे. आणि तिसरं कारण आहे की या बामणाला त्या पदावरून कसं घालवता येईल, देवेंद्र नावाच्या फडणवीसला यातून कसं काढता येईल, कसं पाया उतार करता येईल, आणि असे काही घडवून अशा काही घटना अघटित करून त्या ठिकाणी कसं देवेंद्र नावाचा फडणवीस ह्या पदावरून पाय उतार होईल, ही यांची तिसरं स्वप्न आणि तिसरी अडचण होती. ह्या सगळ्याला लगाम बसली काल आणि मराठा लोकांनी अक्षरशः डोक्यावरती घेऊन फडणवीसांना मित्रांनो घेतले का डोक्यावरती पूर्ण. आता तो पुढला प्रश्न वेगळा आहे, भविष्यामध्ये हे लोक जागतील का ह्या गोष्टीला हा विषय वेगळा झाला. पण सध्या तरी 90% मराठा समाज हा आतून देवेंद्र फडणवीसांना नावानुसार देवच मानू लागलाय, हे कुणीही नाकारू शकत नाही मित्रांनो. कारण ज्या गोष्टीसाठी लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, लोकांचे आयुष्य बर्बाद झाले, काही लोकांनी आपलं आयुष्य कंटाळून संपवलं, त्याचा तारणहार म्हणून हा देवाभाऊ लोकांच्या आयुष्यामध्ये आला. मग आता एक दुसरा मुद्दा जास्त सुरू आहे, ते मुद्दा म्हणजे असं नेरेटिव्ह पसरवत आहेत लोक. ते नेरेटिव्ह कसा माहिती आहे का, की हे आरक्षण दिलंय त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी गेम केला आहे, हा GR चुकीचा आहे, हे असं आहे, हे तसं आहे, त्यांनी डबल गेम खेळलाय किंवा फक्त याने चॉकलेट दिलंय. अहो इथपर्यंत हे निर्लज्ज लोक बोलतात. आता मला कुणाचं वैयक्तिक नाव घेऊन या ठिकाणी बोलायचं नाही, तुम्ही ओळखून घ्या की ही मानसिकता कुणाची आहे. हे असं कोण बरं बोलू शकतं आपल्या महाराष्ट्रामध्ये? पण निर्लज्ज होऊन असे वक्तव्य खरंच कोण करू शकतं हे आपल्याला मित्रांनो त्या ठिकाणी कळणारच आहे. मग काही लोक म्हणतात, काही एक नेता आहे नाथा भाऊ, म्हणजे आपले जे खडसे साहेब आहेत, ते म्हणले जर हे आरक्षण द्यायचं होतं तर 2 वर्षापूर्वी द्यायचं होतं. अहो तुम्ही 65 वर्ष काय केले हे पहिले लोकांना सांगा, लोकांना कळू द्या ते हे मराठ्यांना तुम्ही आरक्षण का दिलं नाही आतापर्यंत? 1994ला तुम्ही कुणबीतनं मराठ्यांना बाहेर का फेकून दिला ओबीसीमधनं, ते लोकांना तुम्ही सांगा समजावून अगोदर. पण असो, पण एक news ह्या मीडियावरती कालपासून फिरते, ते news मला खूप इंटरेस्टिंग वाटते. आणि ह्या सगळ्यांच्या प्रश्नाला जरांगे पाटील काहीतरी खसकून अजून फडणवीस साहेबाला काहीतरी बोलतील, CM साहेबांना परत ते पणावतार करतील आणि त्यावर तीव्र बोलतील असा समज या लोकांचा असावा. पण ह्या सगळ्या ट्रोलरचा, जे ट्रोलर जागृत केलेत बघा, काही ठिकाणी एक मी लहानपणी गोष्टी ऐकलेल्या आहेत की लोक पहिलं स्मशान जागृत करायचे, देव जागृत करायचे. आता हे सगळे ॲक्टिव्ह ट्रोलर जे आहेत हे ट्रोलर जागृत करायचा कार्यक्रम ह्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे पुंग्या वाजून पिपाण्या वाजून हे सगळे ट्रोलर आता ॲक्टिव्ह होत आहेत हळूहळू. आणि सगळे या ठिकाणी ॲक्टिव्ह होऊन हे आरक्षण कसं चुकीचं आहे, हे आरक्षण कोर्टामध्ये टिकणार नाही किंवा हे आरक्षण फक्त चॉकलेट आहे, देवेंद्र फडणवीसांनी फक्त गेम खेळलाय, त्यांनी मराठाचा गेम केलाय, जरांगेंना घंटा मिळाला का, घंटा दिला का, असे अनेक ही ट्रोलर ह्या बाजू मांडत आहे. ह्या सर्वांचा जर परिपाक बघितला तर ह्या सर्वांचा जर एक आपण मुद्दा बाहेर काढला तर हे नेमकं होतंय का असं, याचं उत्तर आहे ते म्हणजे की ह्या एका तरुण मुख्यमंत्र्यानं 45 वर्षाचं राजकारण शक्यवर केलंय आणि कुणाचं तरी 55 वर्षाचं राजकारण संपवलंय. हे या ठिकाणी सगळ्यात मोठं दुखणं आहे. तुम्हाला जे बोललो होतं मी, हे दुखणं हे अवघड जागेतलं आहे, दाखवता येत नाही आणि खाजवताही येत नाही. मग हे अशी गोष्ट आहे.
आता दाखवावं तर लागणारच आहे आणि खाजवावं हे लागणारच आहे, कारण सगळे रस्ते बंद झालेत. आता हे लोक त्या ट्रोलरला जागून परत ओबीसीला जागून आता त्यांच्या मागे काहीतरी षडयंत्र लावून हे आता ह्या गोष्टी पूर्ण बिघडवायची कामाच्या मागे लागलेले आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टीवरती जरांगे पाटलांनी दवाखान्यातनं प्रथमतः बघा, जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांची बाजू ही भक्कम लावून धरली. ट्रोलरने देवाभाऊला टार्गेट केलं, पण या ठिकाणी आपल्या बोलल्यानुसार, आपल्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी जरांगे पाटलांनी ही 90 नाही तर 101% बाजू देवेंद्र फडणवीसांची, या समितीची आणि त्या GRची घेतली आणि त्यांनी स्पष्ट सांगून टाकलं की हा GR कसा बरोबर आहे, हा GR कोर्टामध्ये चॅलेंज होऊ शकतं. असं हे ट्रोलरनं एक नवीनच फॅट काढलंय की हा GR कोर्टामध्ये चॅलेंज होईल. पण हा GR जो काढलाय हा GR कायद्याच्या चौकटीत राहून काढलाय. कारण फडणवीसांचं प्रत्येक वेळेसचं वाक्य होतं, एक वाक्य होतं ते म्हणजे कायद्यामध्ये बसल, ते कायद्यात राहील तेच मी देईल, परत मी तुम्हाला देणार, परत ते काढून घेणार, हे अशा भानगडी नको आहेत. जे कायद्यामध्ये असेल तेच तुम्हाला देणार आहे. आणि त्यांनी तेच केलं. कायद्यामध्ये बस राहून कायद्याच्या चौकटीमध्ये जसं राहता येईल तसं ते टिकेल आरक्षण ह्याचा पूर्ण अभ्यास करून या ठिकाणी सगळ्यांना गायडन्स करून, ते कायदेतज्ञ आहेत, सगळे अभ्यासक आहेत, ह्या सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांनी जे काही दिलेलं आहे ते अतिशय अभ्यासपूर्वक दिलेलं आहे. ते करून लोकांच्या मनामध्ये परत ह्या भावना यायला नको आहेत की त्यावेळेस फडणवीसांनी आमचा गेम केला होता, त्यावेळेस त्यांनी आम्हाला धोका दिला होता. ह्या सगळ्या गोष्टी जाणीव करून, जाणीव ठेवून सर्व गोष्टींनी त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यांचा जो हा निर्णय आहे, हा निर्णय त्यांचा बघा, देवाभाऊचा प्रत्येक निर्णय हा अभ्यासपूर्वक असतो, त्यामध्ये त्यांच्या गोष्टी कुठल्याही चॅलेंज होऊ शकत नाहीत, कारण तो व्यक्ती सगळ्या गोष्टी कायद्यामध्ये राहूनच करायचा प्रयत्न करतो आणि करतोही. त्यामुळे त्यांच्या अंगावरती आतापर्यंत एक डाग सुद्धा लागला नाही, हेच कारण आहे. आणि तो डाग कुणीही लावू शकणार नाही सुद्धा. हे काळ्यावरची पांढरी शुभ्र अशी ठळठळीत दिसणारी रेघ आहे. कारण कोणी देवेंद्र फडणवीसावरती दगाबाज हे पुस्तक लिहू शकणार नाही. जे पाटलांनी पुस्तक लिहिलंय ते भिवंडीचे पाटील दगाबाज पुस्तक, असं यांच्यावरती ते पुस्तक लिहू शकणार नाही, कारण दगा फटका या व्यक्तीनं कधीच नाही केला. जे केलंय ते फक्त राजकारण आणि प्रेम ह्या ज्या गोष्टी माप असतात त्याच केल्या, तेही त्यांना वटणीवर आणण्यासाठी. काही दिवसापूर्वी मुंडे साहेबांचं घर या लोकांनी फोडलं होतं, धनंजय मुंडे साहेबांना हे वेगळं केलं होतं. त्यावेळेस जे दुःख मुंडे साहेबांना झालं असेल ते दुःख रिप्लेसमध्ये फक्त केलेलं आहे, बाकी दुसरं काही केलं नाही.
ह्या गोष्टी असोत, पण या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांची बाजू पहिल्या वेळेस घेताना या ठिकाणी जरांगे पाटील मला दिसले असं मला वैयक्तिक मित्रांनो वाटलं. त्यांचा मी आता व्हिडिओ तुम्हाला साईडला लावू शकत नाही, कारण त्या चॅनल आपल्याला लगेच स्ट्राईक मारतं. तुम्हाला त्यांचं जे म्हणणं आहे ते तुम्हाला पूर्ण सांगितलेलं आहे. त्यांचं म्हणणं हे आहे, ज्या मागण्या आपण केल्या होत्या ह्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केलेत. GR मध्ये ज्या गोष्टी आहेत त्या तर मान्य होतील, आणि ज्या गोष्टी GR मध्ये नाहीत त्या गोष्टीचा 2 महिने अभ्यास होणार आहे आणि त्यानंतर त्या गोष्टीही लागू होतील. आणि यासाठी जे काही आहे ते सर्व गोष्टी त्यांनी तिथं क्लिअर केल्या आहेत. आणि शासन कसं बरोबर आहे, हा निर्णय कसा बरोबर आहे, यावेळेस या आंदोलनाचं पानिपत झालं नाही आणि या ठिकाणी मराठे फसले नाही. कारण काय, फसवणारा व्यक्ती ही वरती बसलेला नव्हता, वरती बसला होता तो एक न्याय देणारा न्यायवंत न्यायाचार्य, आणि त्याने हे सगळं घडवून आणलेलं आहे. हे गरिबांच्या पदरामध्ये हे कुणाच्या हे कुठल्याही गरिबाच्या ताटातली रोटी न हिसकवता यांची यांना रोटी दिली, म्हणजे वाटणी त्यांनी व्यवस्थित केली आहे. आणि या वाटणीमुळं ना हा समाज दुःखी असणार आहे किंवा हा समाज दुःखी असणार आहे. हे जो निर्णय आहे अतिशय छान निर्णय आहे. पण आता या निर्णयाच्या विरोधामध्ये चॅलेंज द्यायला काही लोक मैदानावर उतरतील. देवेंद्र फडणवीस चुकीचे कसे आहेत हे दाखवायचा प्रयत्न करतील. त्यावेळेस हा मराठा समाज देवेंद्र फडणवीसांच्या पाठीमागं 100% उभा असणारच आहे. त्याबरोबरच जो जातीवंत ओबीसी समाज आहे त्याला पूर्णपणे विश्वास आहे आपल्या सरकारवरती, आपल्या CM वरती, तो समाज ही पाठीमागं 100% उभा राहणार आहे. कारण त्यांना हे माहीत आहे की हा व्यक्ती हा विश्वासपात्र आहे आणि हा व्यक्ती दगा देणार नाही, धोका देणार नाही, एवढा विश्वास लोकांचा यांच्यावरती आहे. एवढं बोलायचं कारण काय की फक्त बघा, आपण एखादं काम चांगलं केलं की नाही त्यावेळेस आपल्या पाठीमागं लोक हे आपोआप उभे राहतात. हे तुम्हाला मी यातून सांगायचा मित्रांनो प्रयत्न केलाय. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत, एका नवीन मुद्द्यासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी आणि जय हिंद, वंदे मातरम.